महाविकास आघाडीच्या विदर्भातील जागा वाटपात सुमारे पन्नास टक्के जागांवर शिक्कामोर्तब झालंय. विदर्भातील बासष्ट पैकी एकोणतीस जागांवर कोणत्याही एकाच पक्षानं दावा केला असल्यामुळं या जागांचा मार्ग मोकळा झालाय. उर्वरित तेहतीस जागांवर एकापेक्षा जास्त पक्षांनी दावा केला असल्यामुळे या जागांवरील पेच मात्र कायम आहे. विदर्भातील काही जागा वाटपात काँग्रेस नमतं घेण्यास तयार नाही. तीनही पक्षांच्या नेत्यांमध्ये आजवर झालेल्या बैठकीत एकोणतीस जागा निकाली निघाल्यात. यामध्ये काँग्रेसच्या चोवीस जागा आहेत, शरद पवार गटाच्या चार तर उद्धव सेनेच्या वाट्याची एकमेव जागा क्लिअर झाली आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोल, सावनेर, कामठी, दक्षिण पश्चिम नागपूर, पश्चिम नागपूर, उत्तर नागपूर, मध्य नागपूर या मतदारसंघांमध्ये एकाच पक्षानं दावा केलाय. प्रदेश काँग्रेसच्या एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यानं यासाठी दुजोरा दिलाय. नेमक्या कोणत्या जागांचा मार्ग मोकळा झालाय त्यावरही एक नजर टाकूयात. नागपूरमध्ये काटोल, सावनेर, कामठी, दक्षिण पश्चिम नागपूर, पश्चिम नागपूर, उत्तर नागपूर, मध्य नागपूर, भंडाऱ्यामधून साकोली, गोंदिया, आमगाव, चंद्रपूरमधून चंद्रपूर, ब्रह्मपुरी, चिमूर, राजुरा आणि वरोरा, वर्धामधून देवळी, अमरावतीतील तिवसा, अमरावती, मोर्शी आणि बडनेरा, यवतमाळमधून आर्णी, राळेगाव, उमरखेड आणि पुसद, अकोल्यातून बाळापूर, अकोला आणि अकोला पूर्व, बुलढाणामधून मलकापूर, खामगाव आणि सिंदखेडराजा, तर वाशिममधून रिसोड.
उद्यापासून त्या संदर्भात आमची चर्चा सुरू होईल जागा वाटपाची. उद्यापासून अठरा, एकोणीस आणि वीस हे तीन दिवस आम्ही सलग बसणार आहोत, तिन्ही पक्षाचे नेते, आणि त्यातून जे फॉर्म्युला येईल बाहेर, कोणी कुठे लढायचं, तो अंतिम राहील.
नाही, पण काँग्रेस म्हणते की ते एकशे पंचवीस जागांवर ठाम आहेत.
काँग्रेस म्हणजे कोण? राहुल गांधी म्हणतायत की खरगे साहेब म्हणतायत तेवढंच
त्यांचे राज्यातले नेते तर म्हणत आहेत.
बघा. शेवटी काँग्रेसचा निर्णय हा दिल्लीतून घेतला जातो. महाराष्ट्राच्या बाबतीत म्हणा, शिवसेना उद्धव ठाकरे हे हायकमांड आहे.
नाही, पण शिवसेनेची या क्षणाची मागणी किती आहे?
मागणी असण्याचं काय, जिंकेल त्याची जागा, हीच मागणी. मागणी कशी असते? जो जिंकू शकेल, ज्याची ताकद आहे विधानसभेत जिंकण्याची, लढण्याची, त्याचीच ती जागा राहील.
तर जागा वाटपासंदर्भात भाजपा, शिंदेसेना आणि अजित पवार गटात देखील आतापर्यंत तीन वेळा चर्चा झाल्या. तीनही वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार देखील या बैठकांना उपस्थित होते. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात देखील स्वतंत्र चर्चा झाली आहे. तर दोनही उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांच्यात देखील स्वतंत्रपणे चर्चा झाली आहे. महायुतीच्या तीनही नेत्यांनी जागा वाटपासाठी ऐंशी किंवा नव्वद अशा कोणत्याही आकड्याचा आग्रह धरलेला नाही.
जिथं अजित पवार जिंकतील तिथं त्यांचा आग्रह, जिथे शिंदे सेनेचे आमदार जिंकतील तिथं त्यांचा आग्रह आणि जिथं भाजपचे उमेदवार जिंकतील तिथं आमचा आग्रह मान्य करू. आम्ही जिंकण्यासाठी लढण्याचा फॉर्म्युला निश्चित केला असून आजवर सत्तर टक्के जागांवर एकमत झालंय, असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं. तर नोव्हेंबरच्या सोळा ते अठरा तारखेदरम्यान विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची शक्यता आहे. तीस दिवस आधी म्हणजे सोळा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान निवडणूक आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. तर उमेदवार जाहीर करण्याची ही प्रक्रिया महायुती आणि महाविकास आघाडी दहा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करू शकते आणि त्यामुळेच महाविकास आघाडी आणि महायुती हे जागांचे पेच सोडवण्यात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.